बदलापूरमधील शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचाराची घटना घडली. या शाळेच्या सुरक्षेमध्ये काही त्रुटी आढळून आल्या. घरापाठोपाठ मुलांसाठी सगळ्यात महत्त्वाची आणि विश्वासाची जागा असते ती म्हणजे त्यांची शाळा. जर तिथेच ते सुरक्षित नसतील तर अशा प्रकारचा प्रश्न या घटनेनंतर उपस्थित होतोय. राज्यभरात या घटनेचे तीव्र पडसादही उमटले आणि यानंतर आता प्रशासनाला जाग आल्याचं पाहायला मिळतंय. शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भाने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेत. राज्य शासनाचा तसा आदेशही जारी करण्यात आलेला आहे. त्यानुसार शाळा प्रशासनाला ते आदेश पाळणं बंधनकारक असणार आहे. तसंच शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याच्या सूचना यावेळेला देण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे शाळेत लैंगिक अत्याचाराची घटना घडल्यास चोवीस तासांत शिक्षणाधिकारी यांना याबाबतची माहिती द्यावी लागणार आहे. शाळा आणि परिसरात विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरा हा उत्तम पर्याय आहे. खासगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरता सीसीटीव्ही कॅमेरा बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. शाळा आणि परिसरात केवळ सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं पुरेसे नसून ठराविक अंतराने त्याचं फुटेज तपासणं देखील आवश्यक आहे. असे फुटेज तपासणं व काही आक्षेपार्ह बाब जर त्यात का आढळून आली तर त्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी विशेषत्वानं मुख्याध्यापकाची आणि सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापनाची असेल, असंही या आदेशामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना काळजी घेणं व कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणं यासाठी देखील उपाययोजना करणं आवश्यक असल्याचं म्हटलं जातंय. शाळेमध्ये तक्रारपेटी बसवावी. तक्रारपेटींचा वापर सर्व शाळा प्रभावीपणे करतायत की नाही याची तपासणी होणं देखील तितकंच आवश्यक असल्याचं या आदेशामध्ये म्हटलंय. सखी सावित्री समिती स्थापन करून त्यांची कामं योग्य वेळेत पूर्ण करावी असंही या जी आरमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यासोबत अनुचित प्रकार घडल्याचं उघड झाल्यानंतर संबंधित शाळा व्यवस्थापन संस्था, मुख्याध्यापक, शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांनी सदर बावीस चोवीस तासांमध्ये संबंधित शिक्षणाधिकारी यांना ही बाब कळवावी. अशी अनुचित घटना कोणत्याही प्रकारे दडवून ठेवण्याचा जर का प्रयत्न झाल्याचं निदर्शनास आलं तर त्या व्यक्तीवर किंवा त्या संस्थेवर कारवाई केली जाणार, अशा प्रकारचा जी आर राज्य शासनाकडून आता काढण्यात आलाय.